माळेगाव इथं वास्तव्यास आहे. वास्तव्य करून यांनी शेती केलेली आहे तिथं. दोन हजार दोनमध्ये अठ्ठ्याण्णव ते दोन हजार दोनपर्यंत यांनी कोणत्याही वन विभागाने कोणतीही कारवाई केली नाही. पण दोन हजार दोनमध्ये त्यांनी आदिवासी समाजाच्या विरोधात व कोर्टात एक केस दाखल केली होती की हे झोडपे झोडपे जंगल तोडून रहिवास करतात आणि शेती काढलेली आहे म्हणून अशी केस दाखल केली. त्यानंतर ती केस चालली दोन हजार चौदापर्यंत. मधल्या पिरियडमध्ये दोनच्या दरम्यान पत्रव्यवहार झाला. कलेक्टरचं पत्र आहे, डी एफ ओचं पत्र आहे, एस डी ओचं पत्र आहे किंवा हे शेती करून आले, यांनी अतिक्रमण केलेले असे पत्र आहे. जी शेती संदर्भात घरासंदर्भात केस टाकलेली होती ती दोन हजार चौदापर्यंत कोर्टात चालली. त्यानंतर त्या केसचा असा निकाल लागला किंवा वन विभाग आणि पोलीस प्रशासन हे पुरावे सादर न सादर करू शकल्यामुळं आणि ही केस खारिज करण्यात येते म्हणून. त्यानंतर यांनी तिथं दावे दाखल केले. दोन हजार बारा, तेरा, चौदा, पंधराच्या दरम्यान सोळापर्यंत दावे दाखल केले. त्यातले बेचाळीस दावे हे जिल्हास्तरीय समितीकडे गेले होते आणि सदोतीस दावे आज रोजी पण प्रलंबित आहेत, अपीलमध्ये प्रलंबित आहेत एस डी ओकडे.
एस डी ओकडे.
आणि त्यातीलच मागून जे चौदा चौतीस दावे टाकले ते वन समितीकडं एस डी ओने परत पाठवले त्रुटी कंप्लीट करण्यासाठी. ते आता दोन हजार एकवीसला पाठवले. असे जवळपास एकशे बारा तेरा दावे आहेत काहीतरी. तर त्यातले बेचाळीस दावे या सगळे कागदपत्र जोडलेले असताना व्हॅलिडिटी जोडलेली होती, तिथून नाही तर कास्ट सर्टिफिकेट होते आणि दोन हजार दोनचे, तीनशे, चारशे सगळे पुरावे जोडूनही जिल्हाधिकाऱ्यांनी ते गैर आदिवासी म्हणून अपात्र केले. दोन हजार गैर आदिवासी म्हणून दोन हजार चोवीसला त्यांनी अपात्र केले.
गैरआदिवासी म्हणून.
त्याच्यानंतर नोटीस दिली, नोटीस दिली, गावं तोडलं, पंधरा पाच पंचवीसला गावही मोडलं, शेती पूर्ण उद्ध्वस्त केली. त्यानंतर आम्ही सोळाला सोळा सहापासून बारा दिवस उपोषणाला बसलो. तिथं उपोषणाला बसल्यावर कलेक्टर साहेबाची आमची भेट झाली नाही. कलेक्टर साहेब त्या दिवशी निघून गेले, मोर्चा वगैरे निघाला, तिथं ते निघून गेले होते किंवा सुट्टीवर होते काय होते माहीत नाही. आर डी सीसोबत मिटिंग झाली. आर डी सीने सांगितलं की बा कलेक्टर साहेबाची तारीख घेऊन मी तुम्हाला कळवतो. चार तारखेला कलेक्टर साहेबांसोबत मिटिंग झाली. कलेक्टर साहेबांनी सांगितलं की बा होते त्याच ठिकाणी तुम्ही ठाम बसा. तिथंच बसलो. परंतु आता त्यांनी तेवीस तारखेला परत त्या ठिकाणून उठवायचा प्रयत्न केला. मी तेवीस तारखेला तिथं दिवसभर होतो कलेक्टर ऑफिसमध्ये, मी आणि अरुण बर्डे म्हणून. तिथल्या त्या मॅडम होत्या, त्यांनी जे सदोतीस दाव्याचं प्रलंबित होते त्याच्यासाठी तो मेल आला होता त्यांना किंवा यांना हे प्रलंबित आहे, त्यांच्यावर कारवाई करू नका. तर ती यादी वगैरे काढली मॅडमनी, समजा सहीसाठी टाकले. पण तिथं D F O madam Gavas madam आल्या, त्यांनी बोलावलं गेलं तिथं, त्यांनीच त्या पत्रावर सही नाही करू दिली. कलेक्टर साहेबांनी सांगितलं की बा आम्हाला उठवायचं नाही. त्यांची चर्चा झाली सकाळी दहा वाजता आणि अकरा वाजतापासून त्यांची आरो मीटिंग होती. तर मीटिंग चालली तीन वाजेपर्यंत. मी तिथं तीन वाजेपर्यंत तिथंच होतो. त्या मीटिंगमध्ये शेवटी गायकवाड साहेब महसूल उपजिल्हाधिकारी, त्यांनी सांगितलं की बा मी याच्यावर सही करत नाही, हे एस डी ओकडचं प्रकरण आहे. त्याच्यानंतर या लोकांना तिथं मारझोड केली, हाकलल्या गेलं. हा सगळा आतापर्यंतचा असा प्रकार झाला.